हॅलो, पुरा आवाज यायला का रे? चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या The AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघावानी वाघिणी, चला एकदा भराभरा लिंक आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, Telegram Channel इकडे तिकडे भराभरा भराभरा लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्या. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण आपला गणिताचा जो प्रश्नसंच आहे त्यात महत्त्वाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण बघणार आहोत. एकदा सर्वांनी लाईक आणा, लिंक बराबर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थी मित्रांनी अजून बॅचेस परचेस केलं नसेल त्यांनी आजच आपली The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि 12 महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, बिंदास्त बॅच घेऊन टाका. बॅचची फी फक्त 450 रुपये, 12 महिन्यासाठी सुंदर अशी बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी तुम्हाला The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा मेसेज करू शकता. बेसिकपासून सगळ्या गोष्टी आहे, प्रत्येक विषय तुम्हाला शिकवला जाणार आहे. तलाठी भरती, पोलीस भरती, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, याचबरोबर तुम्ही SSC GD आणि रेल्वेचा देखील अभ्यास करू शकतात या बॅचमधून. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती मला कॉल मेसेज करू शकतात. फक्त 12 महिन्याची गणित बुद्धिमत्तेची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ती फक्त 350 रुपयाला आहे. मराठीची देखील बॅच, अशा वेगवेगळ्या सुद्धा बॅचेस आपण उपलब्ध केलेल्या आहेत. 25,000 प्रश्न स्पष्टीकरण, 44 रुपयाची फी आहे. पहिला क्वेश्चन आपल्या समोर आला, एका समलंगित त्रिकोणाच्या पायांची लांबी 6 सेमी आणि 8 सेमी असेल, पाया आणि काय उंची यांची लांबी 6 आणि 8 असेल तर त्याचा कर्ण काढा असं आपल्याला म्हटलेलं आहे. त्रिकोणाचा सरळ साधी गोष्ट आहे, कर्ण आपल्याला काढायचा आहे. एकदम सोपा आहे. ज्यांनी भूमितीमध्ये पायथागोरसचं थेरम शिकलेले आहेत अशा विद्यार्थी मित्रांना ह्यो क्वेश्चन एकदम इझी आणि सोपा जातो. त्रिकोणाच्या दोन बाजू दिलेल्या आहेत, म्हणजे पाया दिलाय आणि उंची दिली आणि त्रिकोणाचं आपल्याला सांगितलंय त्यांनी कर्ण काढा. तर बघा पुराव, या पद्धतीने आपण काय केलं लेकरांनो, एक त्रिकोण काढून घेतला. या पद्धतीने आपण काय केलं, एक त्रिकोण काढून घेतलेला आहे. या त्रिकोणाच्या या भागाला म्हणते पुराव पाया, या भागाला म्हणते पुराव उंची आणि ह्या भागाला म्हणतात पुराव कर्ण. आता आपल्याला काय पाहिजे, त्रिकोणाचा कर्ण पाहिजे आहे. ओके, म्हणजे कर्णाची लांबी पाहिजे. याला नाव दिलं ए, पुराव याला नाव दिलं, सॉरी याला नाव दिलं ए, याला नाव दिलं पुराव बी आणि याला नाव दिलं सी. कर्ण म्हणजे आपला काय AC आहे पुराव, AC आपला काय कर्ण आहे, AC आपला काय कर्ण आहे. आपल्याला काय करायचंय, कर्ण पाहिजे, म्हणून AC चा वर्ग बरोबर पुराव AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग आपण इथे सूत्र घेतलेला आहे.
काय करायचं? हा कर्ण काढायचा आपल्याला. कर्ण AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग, AB चा वर्ग म्हणजे उंची आहे. उंची आपण दिली बरोबर 6, तर पाय आपण दिला 8. ओके, यो 6 आणि हा 8 घेतला, AC चा वर्ग जशाला तसा आहे. 6चा वर्ग अधिक परवा काय घेतला? 8चा वर्ग घेतलाय. 6चा वर्ग लेकरां 36, 8चा वर्ग 64 आहे. दोघांची बेरीज केली बरोबर 100 आली. या बाजूला AC चा वर्ग असं लावलेलं होतं. AC चा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग. बरोबर, हे वर्ग इकडे आला म्हणजे 100 वर्ग मुळात गेले, पुरा वर्ग मुळाच्या त्याला बाहेर काढलं म्हणजे AC बरोबर शिल्लक राहिले फक्त 10 सेंटीमीटर. तर याचं योग्य उत्तर आलेलं आहे 10 सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 1. ओके, त्यांनी त्रिकूट पाठ केलं होतं, त्यांना आणखी सोपं गेलं. एका ट्रॅकवर एक व्यक्ती लांब बिंदूवरून दुसऱ्या बिंदूपर्यंत 100 मीटर धावत आहे आणि 10 सेकंद लागतात त्याला धावण्यासाठी, बरोबर 10 सेकंद लागतात, तर त्या व्यक्तीची गती काय आहे? बघा, या बिंदूपासून तो जेव्हा ह्या बिंदूपर्यंत धावतो, हे टोटल अंतर आहे बरोबर 100 मीटर. किती आहे? 100 मीटर. आणि हे 100 मीटर अंतर कापण्यासाठी त्याला लागले बरोबर 10 सेकंदाचा कालावधी. किती? 10 सेकंदाच्या कालावधीमध्ये जर तो 100 मीटर पळत असेल लेकरांनो, तर त्याचा ताशी वेग मीटर सेकंदमध्ये वेग किती, असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. राईट रे माझ्या वागाव, क्या बात है. 100 मीटर बरोबर 10 सेकंद, तर 1 मीटर बरोबर डॅश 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 सेकंद. ओके, याचा अर्थ असा होतो 5 मीटर प्रति सेकंद, 10 मीटर प्रति सेकंद, ओके, 15 मीटर प्रति सेकंद, 20 मीटर प्रति सेकंद, असा याचा काय होतो अर्थ होतो ऑप्शनचा. तर बरोबर डायरेक्ट आपण काय केलं, या बाजूला मीटर घेतलं, 10 मीटर बरोबर 10, 100 मीटर बरोबर 10 सेकंद, तर 1 मीटर बरोबर डॅश डॅश सेकंद, 1 मीटर बरोबर डॅश डॅश सेकंद. ओके, तिरका गुणाकार केला वाघाव, एक गुणाकारामध्ये किती घेतले, सॉरी काय म्हटलं, एक्स 100 मीटर बरोबर 10 सेकंद, 10 सेकंद, तर 1 मीटर बरोबर काय घेतला, एक्स सेकंद. ओके, म्हणजे 100 एक गुणाकारात 10 भागाकारात 100, 0 0 कट झाला, 10 मीटर प्रति सेकंद शिल्लक राहिलं, 10 मीटर प्रति सेकंद शिल्लक राहिलं. ऑप्शन क्रमांक बी, 10 मीटर प्रति सेकंद. एक ट्रेन 72 प्रति तास वेगाने धावत आहे, ती एक 200 मीटर लांबीचा पूल 10 सेकंदात पार करते, तर त्या ट्रेनची लांबी काढा. तर त्या ट्रेनची लांबी काढा. बघूयात या प्रश्नाला कोण सोडवते. एकदम सोपा क्वेश्चन आहे, अजिबात लेकरांनो घाई करू नका.
चला रे माझ्या वागाव, माझ्या काळजाच्या तुकड्यावर चला, भराबर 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 भराबर. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून टाका. ज्या विद्यार्थी मित्रांना येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर पुन्हा 12 महिन्याची बॅच आहे, फक्त 450 रुपये आज तिची फी आहे. डायरेक्ट ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच घेऊन टाका. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही पद्धती तुम्हाला तिथे शिकायला भेटते. सगळे विषय बेसिक पासून तुम्हाला भेटणार आहे. प्रत्येक टॉपिकचा प्रश्नसंच स्पष्टीकरण देखील तुम्हाला तिथे भेटणार आहे. 180 द्या लक्ष. एक ट्रेन 72 किमी प्रति तास वेगाने धावत आहे, ती एकूण 200 मीटर लांबीचा पूल 10 सेकंदात पार करते. तर त्या ट्रेनची लांबी किती? ट्रेनची लांबी काढायची म्हणजे पुराव ट्रेनचं अंतर काढायचं आहे. ट्रेनचं अंतर बरोबर पुराव वेग गुणाकारामध्ये वेग गुणाकारात वेळ गुणाकारात घेतले पुराव 5 छेदाला 18, वेग गुणाकारात वेळ गुणाकारात 5 छेदाला 18 घेतले पुराव वेग किती तिचा 72 किमी प्रति तास म्हणून 72 घेतले, गुणाकारात वेळ किती 10, गुणाकारात काय घेतलं 5 छेदाला किती घेतले पुराव 18, 18 ने 72 ला भाग दिला पुराव 18 एके 18, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 18 चोक 72, 4 गुणाकारात 10 गुणाकारात 5 आले रे पुराव, 4 पंचे 20 गुणाकारात आले पुराव 5, 4 सॉरी 4 पंचे 20 गुणाकारात घेतले 10 बरोबर उत्तर आलं इथं 200 मीटर. किती आलं पुराव 200 मीटर, याचं योग्य उत्तर आलेलं आहे 200 मीटर. ओके, आता इथे काहीतरी गडबड आहे, इथं 200 मीटर नाही पाहिजे, हे संख्या या संख्येतून वजा करावं लागते, मग इथे 400 मीटर असेल, 400 मीटर अंतर असेल. हा टोटल हे काय पुलाचं अंतर 400 मीटर असेल. पुलाचं अंतर किती असेल 400 मीटर. ऑप्शन वरून गेलो 400 वजा 200 बरोबर 200 याचं काय आलंय योग्य उत्तर आलेलं आहे. ओके, त्या अंतरामध्ये काहीतरी गडबड होती, 200 मीटर. श्याम एका बागेच्या केंद्रस्थानी उभा आहे, तिथून तो पूर्वेकडे 14 मीटर अंतर चालत गेला, तिथून तो उत्तरेकडे 40 मीटर अंतर चालत गेला, पुन्हा पूर्वेकडे 7 मीटर अंतर चालत गेल्यावर तो दक्षिणेकडे 20 मीटर अंतर चालला. तर श्याम मूळ ठिकाणापासून किती अंतरावर दूर आहे? क्वेश्चन सोपा आहे, गडबड करू नका. हो 400 पाहिजे होतं, राईट रे बाबा. ओके, काय झालं लईच जाम झालो, सर्दी खोकला 3-4 दिवस झाले पुट्ट्याव. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, एकदा सर्वांनी व्हिडिओ लाईक आणून टाका. एक श्याम एका बागेच्या केंद्रस्थानी उभा आहे, तिथून तो पूर्वेकडे 14 मीटर अंतर चालत गेला, तिथून पूर्वेकडे 14 गेला, उत्तरेकडे 40 गेला, पुन्हा पूर्वेकडे 7 गेला, मग पुन्हा दक्षिणेकडे 20 गेला. तर तो श्याम मूळ ठिकाणापासून किती दूर अंतरावर आहे? एकदम सोपा क्वेश्चन आहे, गडबड करू नका. श्याम पूर्वेकडे किती गेलाय म्हटले 20 किलोमीटर गेलेला आहे, तिथून तो उत्तरेला किती गेला म्हटले 40 किलोमीटर, किती श्याम तिथून तो उत्तरेकडे 40 किलोमीटर गेलेला आहे. त्यानंतर तो पुन्हा पूर्वेकडे 7 किलोमीटर गेला. बघा पूर्वेला पुन्हा 7 किलोमीटर गेलेला आहे. त्यानंतर दक्षिणेला पुन्हा 20 गेलेला आहे. दक्षिणेला पुन्हा 20 गेलेला आहे. तो आता इथे थांबलाय, त्याचं मूळ ठिकाण हे आहे. तर इथे ह्यापासून इथपर्यंत आपण टाकला कर्ण पुरावा, परत मगाचं सूत्र आपण वापरलं. ओके, ह्या दोन बिंदूंची बेरीज करून घेतली. हे 20 किमी आहे, इथून इथं 7 आहे, म्हणजे किती झालं पुरावा बघा, <coughs> सॉरी 14 किमी. काय होईल 14 किमी सुरुवातीला तो पूर्वेला गेला 14 किमी. हे 14 आणि हे 7 किती झाले 21. 21चा वर्ग अधिक हे अंतर किती आहे, हे टोटल 40 आहे, म्हणजे 20 गेलं 40 राहिले 20चा, 40 मधून 20 गेले 20 राहिले 20चा वर्ग. 441 अधिक 400 बरोबर 841, वर्गमुळातून बाहेर काढले 29 उत्तर आलं. 29 याचं योग्य उत्तर हो 40 14 घ्या सर, राईट. इथं पूर्वेला किती गेलाय तो आधी 14 किमी गेलेला आहे, 14 नंतर 40 गेला, नंतर 7 गेला, नंतर 20 आलाय. ओके, इथं तो थांबलेला आहे. हे पूर्ण अंतर 40 आहे, या दोन बिंदूंचं अंतर 20 आहे, म्हणजे राहिलेलं अंतर किती असणार 20 असणार, ते 20 घेतले. हे 14 आणि हे 7 म्हणजे या बिंदूपर्यंत, या बिंदूपासून या बिंदूपर्यंत हे टोटल अंतर झालं 21 किमी. किती 21, म्हणून ते 21 घेतलेले आहे. पुढे 400 मीटर लांबीचा ताशी 72 किमी वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एका विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? 400 मीटर लांबीच्या ताशी 72 किमी वेगाने जाणाऱ्या एका आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? चला चला रे माझ्या वागाव, चला भराबर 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 स्पीड मध्ये. एकदा सर्वांनी लाईक आणून टाका, झपा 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 लाईक आणून टाका. लिंक आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पोट्याल बाकीच्या म्हणत चाल म्हणो बाब्या मास्तरचे लेक्चर सुरू झालेलं आहे. 20 म्हणताय पोरं, बघूयात एकूण काय काढायचंय आपल्याला, वेळ काढायचा आहे, ओलांडण्याचा वेळ काढायचा आहे. वेळ बरोबर 400 मीटर भागाकारामध्ये 72 गुणाकारात 18 छेदाला आले 5.
ओके, अंतर भागाकारात वेळ गुणाकारात 18 छेदाला 5 याचं सूत्र आहे. 18ने 72ला भाग देऊन टाकला, द्या भाग 18 एके 18, 18 चोक 72, 4 एके 4, 4 10, आपण म्हणतो ना 40 वरचा 0, किती झाले 100, बे 5 एक 5, 5 दुने 10 वरचा 0, 20 याचं योग्य उत्तर आले ऑप्शन क्रमांक ड. ऑप्शन क्रमांक ड. हो, आज होईल. SSC GDच्या मागील काही पेपर झाले त्याचं स्पष्टीकरण घेऊ. स्पष्टीकरण आपल्या पॅटर्ननुसार घेऊ. ओके, स्पष्टीकरण आपल्या पॅटर्ननुसार घेऊ, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी पोलीस भरती, सरळ सेवा, SSC GD सर्वांसाठी ते फायदेशीर असेल. एका वर्गातील विद्यार्थी मराठीत 80% पास झाले, इंग्रजीत 35% 80% पास झाले, इंग्रजीत 35% नापास झाले. दोन्ही विषयात 10% नापास झाले तर पास होणाऱ्यांची संख्या किती टक्के आहे? तर पास होणाऱ्यांची संख्या किती टक्के आहे? क्वेश्चन एकदम सोपा आहे, अजिबात गडबड करायची नाही, गोंधळ नाही. एका वर्गातील विद्यार्थी मराठीत 80% पास झाले म्हटले, इंग्रजीत 35% नापास झाले. 100 मधून परत 80% विद्यार्थी पास झालेले आहे. 100 मधून 80% विद्यार्थी पास झाले म्हणजे 20% विद्यार्थी पुरव नापास झाले पहिल्या विषयात. मराठी या विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 20. 35% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, मग 35 अधिक 20 घेतले, वजाबाकीला पुरव 10% दोन्ही विषयात झालेले आहे नापास. 35 अधिक 20 वजा 10 केले, बरोबर उत्तर आलं 35 अधिक 20 55 वजा 10 45. 45% विद्यार्थी त्या वर्गात नापास झालेले आहे. 100% मधून जर पूर्व 45% विद्यार्थी नापास झाले असेल तर पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी 55. 55 राईट रे पठ्ठ्या, क्या बात आहे. 55 याचं योग्य उत्तर आहे. 100 वजा 80 करावं लागेल, कारण इथं पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी दिलेली आहे. आपल्याला हे सोडवत असताना कशाची घ्यायची आहे? नापास झालेल्यांची घ्यावी लागते. म्हणून 100 विद्यार्थ्यांमधून 80% विद्यार्थी गेले, 20% विद्यार्थी शिल्लक राहिले, हे 20% नापास झालेले आले. मग पहा 35% एका विषयात अधिक 20% दुसऱ्या विषयात, दोन्ही विषयात 10 आहे, दोघांमध्ये ऍड केले, दोनदा ऍड झाले म्हणून एकदा वजा केली. 35 अधिक 20 वजा 10 बरोबर आले 45% नापास झालेले आहे. 100 मधून 45 गेले, 55% याचं योग्य उत्तर आलेलं आहे. रामरावने एका बँकेकडून दसा दशी 10% दराने 6,000 रुपये इतकी 3 वर्षाच्या मुदतीने कर्जाऊ घेतली, तर मुदत अखेर त्याला किती सरळ व्याज द्यावं लागेल? सरळ व्याजाचा हा क्वेश्चन आहे, गडबड करू नका, गोंधळ करू नका. सरळ व्याजाचा हा क्वेश्चन आहे. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देत आहे. रामरावने एका बँकेकडून दसा दशे 10% दराने 6,000 रुपये इतकी 3 वर्षाच्या मुदतीने कर्जाऊ घेतली. किती? 6,000 रुपये रक्कम. तर मुदती अखेर या मुद्दलीचे सरळ व्याज किती?
सरळ व्याज आपल्याला काढायचे आहेत. क्वेश्चन सोपा आहे, गडबड करू नका. राईट. 10% दराने 6,000 रुपये घेतले. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आपलं तोंडपाठ असणार आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणाकारामध्ये मुद्दल गुणाकारात दर भागाकारात 100 गुणाकारात वर्ष. मुद्दल गुणाकारात दर भागाकारात 100 गुणाकारात वर्ष. मुद्दल किती बरोबर 6,000 रुपये आहे, गुणाकारात दर 10% आहे, भागाकारात 100 आहे. गुणाकारात वर्ष किती घेतले तरी 3 वर्षाच्या कालावधीसाठी 3 वर्ष आहे, म्हणजे गुणाकारात कालावधी 3 वर्षे. हे 2 0 हे 2 शून्याचा मर्डर झाला. सावित्रिक 18 1800 याचं योग्य उत्तर आहे. कोणाकोणाचं आलं रे? 1800 रुपये त्यानं काय केलंय, सरळ व्याज भरलेला आहे. ताशी 40 किमी वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या मालगाडीत 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? वेळ काढायचा आहे. अंतरांची बेरीज भागाकारामध्ये वेगा ताशी वेग गुणाकारात 18 छेदाला 5 उत्तर आलं. ताशी 40 किमी वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या मालगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? क्वेश्चन सोपा आहे, अजिबात गडबड करू नका. राईट रे पठ्याव की आप बात रे माझ्या वागाव. चला झापोक झोपोक मध्ये लाईक झाल्या पाहिजे. अजून 100 लाईक झाले नाही, 150 प्लस 200 प्लस पोरांपर्यंत लिंक पोहोचलेली नाही. बराबर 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 एकदा लिंक पोहोचवा. 1 मिनिट 12 सेकंद का 1 मिनिट 25 सेकंद, घाई करू नका, द्या लक्ष. पहिल्यांदा अंतरांची बेरीज केली, 400 अधिक 400 800 आली. भागाकारामध्ये ताशी वेग घेतला 40, गुणाकारामध्ये घेतले 18, छेदाला घेतले 5, भाग दिला 0 0 कट करून टाकले, 4 1 4, 4 2 8, वरती आले 20, 5 न भाग दिला 5 1 5, 5 चोक 20, 4 गुणाकारात 18 की झाले 18 चोक 72, 72 सेकंदाचा कालावधी लागलाय म्हणजे 1 मिनिट 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट आणि वरचे 12 सेकंद, 1 मिनिट 12 सेकंद याचे योग्य उत्तर आहे. 1 मिनिट 12 सेकंद. महेश आपल्या घराकडे तोंड करून उभा आहे, त्याच्या उजव्या बाजूस उत्तर दिशा आहे. तो डावीकडे काटकोनात 3 वेळा वळाला तर त्याचे घर कोणत्या बाजूला आहे? तर त्याचे घर कोणत्या बाजूला आहे? महेश आपल्या घराकडे तोंड करून उभा आहे, त्याच्या उजव्या बाजूस उत्तर दिशा आहे, उजव्या बाजूला उत्तर दिशा आहे. तो डावीकडे काटकोनात 3 वेळा ओलांडला तर त्याचे घर कोणत्या बाजूला आहे?
तर त्याचे घर कोणत्या बाजूला आहे? हा पुढचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन सोपा आहे, गडबड नको, चर्चा नको, गोंधळ नको. बघूयात कोण राईट रे माझ्या बघा, कोणाचं 1 यायलं, कोणाचं 4 यायलं. ओके, डावीकडे, उजवीकडे, मागे का पुढे? Okay, right term. Mahesh आपल्या घराकडे तोंड करून उभा आहे, त्याच्या उजव्या बाजूस उत्तर दिशा आहे. घराकडे तोंड करून उभा आहे, तिथं समजा त्याचं घर आहे, हे त्याचं घर आहे. ही आपली उत्तर दिशा आहे, ही आपली दक्षिण दिशा आहे, ही आपली पूर्व दिशा आहे, ही आपली पश्चिम दिशा आहे. जेव्हा तो घराकडे म्हणजे पूर्वेला तोंड करून उभा असेल तर आपलं काय, त्याचा उजव्या बाजूस उत्तर दिशा आहे, म्हणजे त्याचं तोंड आहे पश्चिमेला. तोंड पश्चिमेला आहे, खायचा हात उजवीकडे गेला, धुवायचा हात डावीकडे गेला. बघा, खायचा हात उत्तरेला गेला. म्हणजे जेव्हा तो पश्चिमेला तोंड करून उभा असेल तेव्हा त्याच्या उजव्या बाजूला उत्तर दिशा असेल, म्हणजे त्याचं घर आपण या बाजूला टाकू. इकडं तोंड करून उभा आहे, त्याचा उजवा हात हा आहे. ही कोणती त्याची उजवी बाजू आहे उत्तर, आणि ही त्याची काय डावी बाजू आहे दक्षिण. डावी बाजू काय आहे दक्षिण. आता काय म्हटलंय, तो डावीकडे काटकोनात 3 वेळा वळाला. आता समजा तो इथं उभा आहे, इथं उभा आहे, डावीकडे काटकोनात वळाला म्हणजे खालच्या बाजूला वळाला. ओके, इथं उभा असेल तर एकदा, <coughs> ओके, एकदा काटकोनात काय झाला, वळाला, त्यानंतर परत वळाला. ओके, 3 वेळा वळालेला म्हटलाय. एकदा 90 अंशाचा कोन, 90 अंशाचा कोन, परत 90 अंशाचा कोन. ओके, समजा तो इथे येऊन थांबलाय, तर कोणती दिशा आली त्याची, मागची आली का पुढची आली? बघा, मागची दिशा आली का पुढची दिशा आली? बघा, भरा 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 भरा, डावीकडे आलं का उजवीकडे आलं? तर त्याच्या काटकोनात 3 वेळा वळाला. समजा तो इथे येऊन थांबला, त्याचं घर इथं असेल. ओके, म्हणजे ही त्याची तोंड कुठे गेलं त्याचं उत्तरेला. ही दिशा कोणती त्याची, त्याची दिशा कोणती आहे? ओके, उजवी दिशा आहे ना रे, ही उजवी दिशा आहे ना. <coughs> मूळ संख्या असून समसंख्या असलेली संख्या खालील प्रमाणे कोणती? मूळ संख्या असून समसंख्या असलेली संख्या खालील प्रमाणे कोणती? ती मूळ पण आणि समपणे, म्हणजे तिला आपण म्हणतो सममूळ, सममूळ संख्या असे म्हणतो. ओके, डावीकडे, एक मिनिट थांबा रे, थांबा, गडबड झाली. काय म्हटलंय तो? पश्चिमेला त्यास तोंड होतं, पश्चिमेला तोंड होतं, डावीकडे वळाला ह्या बाजूला. थांबा थांबा, घाई करू नका, क्वेश्चन मध्ये गडबड झाली. डावीकडे वळवलाय, नंतर आपण उजवीकडे आणलाय त्याला. ओके, इथं तोंड करून उभा होता, त्याचं तोंड या दिशेला आहे, या दिशेला त्याचं तोंड आहे. ओके, तो एकदा डावीकडे वळाला, एकदा डावीकडे वळाला. ओके, पश्चिमेला तोंड होतं, एकदा डावीकडे वळाला, परत तो काटकोनात डावीकडेच वळालाय, म्हणजे या बाजूला गेला, काटकोनात तो डावीकडे वळाला. ओके, बघा डावीकडे वळाला, परत चालला, परत डावीकडे वळाला, काटकोनात डावीकडे वळाला. ओके, त्याचं घर इथं आहे, तो इथं आहे, त्याचं घर आहे आता डाव्या हाताला, डावीकडे घर आहे त्याचं बघा. ओके, असा कार्यक्रम आहे. म्हणजे उत्तर तसं आहे बरोबरच येतंय, <coughs> उत्तर तसं आहे बरोबर आहे, त्याला फिरतवलं थोडं उलट फिरवलं, त्यांनी काय केलं अंतर दिलं नाही. अशा क्वेश्चनला खरं अंतर द्यायला पाहिजे. दोन्ही समपण आणि मूळ पण आहे. पुढला क्वेश्चन, एक काम 20 मजूर 6 दिवसात काम 6 तास काम करून 15 दिवसात संपवतात, तर तेच काम 15 मजूर रोज 8 तास करून किती दिवसात संपवतील? सोपा क्वेश्चन आहे. ओके, हा प्रश्नच थोडा काय आहे का नाही, त्याच्या अंतर पाहिजे बुवा, त्यांनी किती अंतर गेला तेव्हा त्याचं उत्तर प्रॉपर निघतं. किती अंतर गेला, किती फिरला बुवा. एक काम 20 मजूर दररोज 6 तास काम करून ते काम 15 दिवसात संपवतात, तेच काम 15 मजूर 8 तास काम करून किती दिवसात संपवतील? पहिलं वाक्य वाचायचं, पहिलं वाक्य वाचायचं, पहिल्या वाक्यातील सर्व संख्यांचा गुणाकार अंशाला घ्यायचा, 20 गुणाकारात 6 गुणाकारात 15. दुसरं वाक्य वाचायचं, त्याचा संख्यांचा गुणाकार छेदाला घ्यायचा, 15 गुणाकारात 8, 15ला 15 कट झाले, 8ला भाग दिला, 2नी भाग दिला किंवा 4 न दिला, 4 2 8, 4 5 20, बे 1 बे, बे त्रिक सहा, बे त्रिक सहा, 5 त्रिकी झाले 15. 15 याचं योग्य उत्तर आलेलं आहे, 15 उत्तर आलं, राईट. ए व बी यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 5:4 आहे, 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 7:6 होईल, तर बी चे आजचे वय किती? गुणोत्तर प्रमाण आज आपल्याला बॅच मध्ये सुरू करायचं बेसिक पासून. ओके, ज्या विद्यार्थी मित्रांनो अजून आपली बॅच जॉईन केली नसेल, आताच आपली The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, 12 महिन्याची live plus recorded batch join करा. बेसिक पासून सगळ्या गोष्टी शिका, निव्वळ धिंगाणा आहे, भरपूर विद्यार्थी मित्रांनी घेतली. 450 रुपयाची परिपूर्ण डायरेक्ट बॅच घेऊन टाका, 450 रुपये फी मामू फक्त. ए व बी यांच्या आजच्या वयाचे प्रमाण 5:4, तर 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे प्रमाण होणार आहे 7:6. 4 वर्षानंतरचं हे फरक काढला पुराव एकास एक आलेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, सूत्र घ्यावं लागेल. यासाठी सूत्र काय पुराव, वर्ष गुणाकारात कंसामध्ये दुसऱ्या प्रमाणाचा फरक, दुसऱ्या प्रमाणाचा काय घ्यायचा फरक, कंस कंप्लीट छेदाला प्रमाणांच्या तिरक्या गुणाकाराचा फरक, प्रमाणांचा तिरपा गुणाकार गुणाकार त्याचा काय घ्यायचा? फरक घ्यायचा. वर्ष किती पुराव? 4 आहे. गुणाकारात कंसामध्ये 7 वजा 6 केले छेदाला यांचा गुणाकार करायचा. 5 सके 30 वजा 4 7 28 बरोबर 4 छेदाला किती आले? डायरेक्ट 2, इथं उत्तर आलं 2. उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग व्हायचं नाही. काय विचारलंय? बीचे आजचे वय काढायचे. बीचं आजचं प्रमाण 4 आहे म्हणून त्या आलेल्या उत्तराने या 4ला गुणायचं. 2 गुणाकारात 4 बरोबर किती झाले? 8 वर्षाचे योग्य उत्तर आलेलं आहे, 8 वर्ष. पुढे ज्या लेकरांना बॅच घ्यायची झपाझपा ॲप डाउनलोड करा, बॅच घेऊन टाका. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती कॉल मेसेज करायचा. 1000च्या 6 नोटांबरोबर 500च्या 4 नोटा एकत्र ठेवल्यास किती रक्कम होते? ओके चला बराबर. एकास एक नाहीये, एकास एक नाहीये. 1000च्या 6 नोटांबरोबर 500च्या 4 नोटा, ओके 500च्या 4 नोटा एकत्र ठेवल्यास किती रक्कम होते? एकत्र ठेवल्यास रक्कम किती होते? 1000च्या 6 नोटा आहे म्हणजे सोपं आहे की मामू, 1000 गुणाकारात 6 बरोबर 6000 रुपये. 500च्या 4 नोटा म्हणजे 500 गुणाकारात 4 बरोबर 2000 रुपये. बेरीज केली 8000 याचं योग्य उत्तर आलेलं आहे. 8000 याचं योग्य उत्तर आलेलं आहे. संजयला इंग्रजी परीक्षेत 80 पैकी 60 गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? तर त्याला किती टक्के गुण मिळाले?
बिल अपलोड.
थांब 2 मिनिट, संपलंय. संजयला इंग्रजीच्या परीक्षेत 80 पैकी 60 गुण मिळाले तर त्याला एकूण किती गुण मिळाले? 80 पैकी 60 मिळाले. आपण काय लिहितो बघा, असं लिहितो का? असं लिहितो, 80 पैकी 60 गुण मिळाले. याला गुणाकारात फक्त 100 घ्यायचे. 0 0 कट झाला. ओके, भाग दिला 4 न भाग दिला, 4 2 8, 4 2 8, 4 5 20, बे 1 बे, बे त्रिक 6, 25 त्रिक 75, संपला विषय. 25 त्रिक 75. पुढला क्वेश्चन. चला, हा काल आपण होमवर्कला घेतला होता, आज आपल्याला सोडवायचा आहे. 273.4 41856 यामधील 5 अंकाची स्थानिक किंमत काय आहे? स्थानिक किंमत म्हणजे दिलेला संख्या डायरेक्ट उचलायची, दिलेली संख्या डायरेक्ट उचलायची. दिलेली संख्या 5 आहे, 5 उचलले. पॉइंट आणि त्या संख्या त्याच्यामध्ये किती संख्या आहेत ते शोधायच्या. पॉइंट आणि ती संख्या त्याच्यामध्ये 3 संख्या आहेत, 3 0 टाकून द्यायची, 3 0 टाकून द्यायच्या, 3 संख्यांचे पॉईंट द्यायचा, 0 टाकायचा. 0.0005, 0.0005 ऑप्शन क्रमांक सी याचे योग्य उत्तर आहे. पुढला क्वेश्चन, राजाच्या खिशात 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयाच्या समान नोटा आहेत, त्याच्याजवळ 140 रुपये आहेत, तर प्रत्येक प्रकारच्या नोटा किती? तर प्रत्येक प्रकारच्या नोटा किती?
राजाच्या खिशात 5 रुपये व 10 रुपये व 20 रुपयाच्या समान नोटा आहे. त्याच्याजवळ 140 रुपये आहेत, तर प्रत्येक प्रकारच्या नोटा किती आहेत? घाबरायचं काम नाहीये, डायरेक्ट 140 अंशाला घ्यायचे, छेदाला यांची बेरीज करायची, यांची बेरीज करायची, 35 आली, छेदाला 35 देऊन टाकायचे, 35 ने 140 ला भाग दिला, 35 चोक 140, 35 दुने 70, 70 दुने 7 दुने 14 म्हणजे 140, 35 चोक डायरेक्ट किती झाले 140. ऑप्शन क्रमांक 4 1 याचं योग्य उत्तर आहे 4 नंबर. ओके, ही संख्या अंशाला घ्यायची, त्यांची बेरीज छेदाला घ्यायची, बस काही डोकं लावायचं नाही. ओके, तर हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्कसाठी 17 आणि खतरा. ओके, तब्येत बरी नाही त्यामुळे आजच आपण काय करू, इथे थांबू. संध्याकाळी 8 वाजता आपण 1-1.5 तास 2 तास लेक्चर घेऊ, SSC GD ला आलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण घेऊ, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी ते महत्त्वपूर्ण असेल. आता यानंतर डायरेक्ट 2 वाजता.